नमस्कार. लय भारीच्या सगळ्या दर्शकांना, प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो, मी आज अतिशय एका महत्त्वाच्या ठिकाणी आलेलो आहे. तुम्हाला सर्वांना माहीत असेल की आज महात्मा गांधीजींची पुण्यतिथी आहे. आज म्हणजे 30 जानेवारी 1948 रोजी नथुराम गोडसेने महात्मा गांधीजींना गोळ्या घातल्या होत्या आणि यानिमित्त मी आज मुंबईतील मणिभवन म्हणजे ग्रँट रोड येथे मणिभवन नावाचे एक स्थळ आहे. तिथे महात्मा गांधीजी जवळजवळ 17 वर्ष राहिलेले होते आणि ते स्थळ मी बघायसाठी आज आवर्जून इथं आलेलो आहे. आणि मी तुम्हाला दाखवू इच्छितो की साधारण तीन मजल्याचा, दोन ते तीन मजल्याचे साधारण एक छोटा बंगला आहे आणि त्या बंगल्यामध्ये वर दुसऱ्या माळ्यावर गांधीजी राहायचे. ते ठिकाण मी तुम्हाला आता दाखवू इच्छितो. हे दुसऱ्या मजल्यावर ही छोटी खोली आहे. याच खोलीमध्ये महात्मा गांधीजी राहायचे. आपण बघू शकतो की महात्मा गांधीजींचा त्यावेळचा हा बिछाना आहे. खाली चप्पलसुद्धा आहे. चप्पलच्या बाजूला हरिजन नावाचं एक वृत्तपत्र गांधीजी त्यावेळी काढायचे आणि त्या वृत्तपत्राची प्रत या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. पलीकडे तो छोटा टेबल आहे आणि चरखा हे महात्मा गांधीजींच्या चळवळीचं, स्वातंत्र्य चळवळीचं एक प्रमुख सिम्बॉल होता. तर आपण बघू शकतो की ठिकठिकाणी इथे वेगवेगळ्या प्रकारचे 2-4 चरखे आहेत या ठिकाणी. काही लाकडी चरखे आहेत घरगुती पद्धतीचे आणि इथे काही मेकॅनिकल सुद्धा आहेत, म्हणजे यांत्रिकीकरण, चरख्याचं यांत्रिकीकरण झालेले सुद्धा काही चरखे या ठिकाणी बघत आहेत, दिसत आहेत. आपण कल्पना करू शकता की महात्मा गांधीजींनी त्यावेळी इथे कसं कसं स्वातंत्र्य चळवळीचं काम केलं असेल. या ठिकाणाहून म्हणजे जवळजवळ 17 वर्षाच्या या ठिकाणी महात्मा गांधी 17 वर्ष जवळजवळ राहिले होते आणि इथं त्यांनी त्यांच्या या निवासाच्या कालावधीमध्ये बरीच आंदोलनं झालेली होती. बऱ्याच महत्त्वाच्या देश स्वातंत्र्याच्या दृष्टीने बऱ्याच महत्त्वाच्या काही काही घटना घडलेल्या होत्या. म्हणजे 1919ला रॉलेट ॲक्ट आपण शाळेतील पुस्तकांमध्ये सुद्धा वाचलेलं आहे की रॉलेट ॲक्ट, त्याच्या विरोधात सत्याग्रह महात्मा गांधींनी इथून सुरू केला होता. त्यानंतर वृत्तपत्रांवर ब्रिटिशांनी बंदी घातली होती. त्याला विरोध करून गांधीजींनी सत्याग्रही नावाचं एक बेकायदेशीर अंक इथून छापला होता. पहिला अंक इथून काढला होता. हे इथं लिहिलेलं तुम्ही वाचू शकता. इथूनच त्यांनी यंग इंडिया आणि गुजरातीमधलं साप्ताहिक नवजीवन या अंकाच्या संपादनाचं सुद्धा त्यांनी काम इथूनच घेतलं होतं. त्यानंतर 1920मध्ये खिलाफत चळवळीचं समर्थन त्यांनी इथून केलं होतं. त्यानंतर हा सर्वात महत्त्वाचे म्हणजे ब्रिटिश किंवा परदेशी कपड्यांवर बहिष्कार घालण्याचं आंदोलन 1921मध्ये गांधीजींनी सुरू केलं होतं आणि ते आंदोलन देशभर पेटलं होतं. ते आंदोलनाची सुरुवात याच ठिकाणावरून झाली होती. 1921ला ब्रिटिश राजपुत्र इकडे मुंबईत आला होता. तर त्यावेळी मोठं आंदोलन इथं झालं होतं आणि मुंबईतली सगळी शांतता भंग झाली होती. तर ते शांती नांदावी, लोकांचा उद्रेक शमवण्यासाठी गांधीजींनी इथं उपोषण आंदोलन केलं होतं आणि गांधीजींच्या उपोषणाचा आदर करून लोकांनी आपले आंदोलनं थांबवली होती. 1932मध्ये महात्मा गांधीजींना या ठिकाणी ब्रिटिशांनी अटक केली होती. काँग्रेसची स्थापनासुद्धा याच ठिकाणी झाली होती. काँग्रेस स्थापनेनंतरचं पहिलं अधिवेशन याच ठिकाणी घेण्यात आलं होतं.
महात्मा गांधीजींचे काही फोटोही आहेत. महात्मा गांधीजींनी वापरलेले काही साहित्यसुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. आपण बघू शकता या ठिकाणी महात्मा गांधीजींनी वापरलेले साहित्य आहे. यामध्ये गांधीजींची ही चप्पल आहे, त्यानंतर हे साहित्य आहेत, हे छोटंसं विळा सदृश एक वस्तू आहे, हे भांडी आहेत. इथेही काही साहित्य आहे, भांडी आहेत, जेवणाची वगैरे भांडी आहेत जी गांधीजींनी वापरलेली होती. मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की महात्मा गांधीजींच्या या मणिभवन निवासस्थानाबद्दल बरंच काही सांगण्यासारखं आहे. याबद्दल या विषयीचा मी एक स्वतंत्र व्हिडिओ नंतर बनवणारच आहे, परंतु तूर्त आज त्यांची पुण्यतिथी असल्यामुळे त्यांच्या कार्याला आदरांजली वाहण्याच्या अनुषंगाने आज हा एक छोटासा व्हिडिओ मी पोस्ट करत आहे. आणि पुढील काही दिवसात या मणिभवनबद्दलच्या आणखी डिटेल्स माहिती देणाराही व्हिडिओ मी तयार करेन. आणि आपणास माहीत असेल की आम्ही लय भारीच्या वतीने एक पुस्तकसुद्धा प्रसिद्ध केलेलं आहे की गांधी नेहरू यांनी देशाचं खरंच नुकसान केलं का. तुम्ही जर ते पुस्तक वाचलं नसेल तर नक्की वाचा. त्याबाबतची माहिती आमच्या लय भारीच्या वेबसाईटवर तुम्हाला मिळू शकेल. आणि या मणिभवन स्थळाला तुम्ही नक्की भेट द्या. या ठिकाणी आल्यानंतर महात्मा गांधीजी किती ग्रेट होते हे आपल्याला कळेल. आज अनेक लोक त्यांची बदनामी करत आहेत, परंतु त्यांचं कार्य किती उदात्त होतं, ते किती विद्वान होते, त्यांनी किती संघर्ष केला होता देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, त्यांच्या आंदोलनांचा किती तळागाळात परिणाम झालेला होता ते या ठिकाणी किंवा यासारख्या अनेक काही ठिकाणी, जसं वर्ध्याला त्यांचा आश्रम आहे, गुजरातला आहे, अशा ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला ते कळेल.